नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, हिरवी मिरची आणि डाळिंब बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाची आवक वाढली आहे. दैनंदिन आवक दोन लाख गाठींच्या दरम्यान पोहोचल्याचं उद्योजकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे बाजारभाव दबावतच आहेत. कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये असताना बाजारात केवळ सहा हजार पाचशे ते सात हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव सात हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे. खुल्या बाजारातील भाव कमी असल्याने सी सी आयच्या खरेदीला चांगला प्रतिसाद मिळतोय. कापसाचे भाव पुढील काही दिवस दबावतच राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. मध्य प्रदेशात भावांतर योजनेतून खरेदी सुरू आहे, तर महाराष्ट्रात हमी भावाने सोयाबीनची खरेदी केली जाते. महाराष्ट्रात कमी गुणवत्ता असलेले सोयाबीन खुल्या बाजारात विकावे लागतात. सोयाबीनला खुल्या बाजारात सध्या चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील महिनाभर सोयाबीनची आवक चांगली राहू शकते, त्यानंतर आवकेचा दबाव कमी होऊन दरालाही आधार मिळेल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या मक्याचे भाव दबावातच आहेत. मक्याची बाजारातील आवक चांगली आहे, तर दुसरीकडे मक्याला उठाव मर्यादित आहे. याचा परिणाम मक्याच्या दरावर दिसतोय. सध्या मक्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत, तर मक्याचा हमी भाव यंदा दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. यंदा इथेनॉलसाठी मक्याची मागणी कमी झाली आहे, याचा दबाव दरावर आहे. मका बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या हिरवी मिरचीची आवक मर्यादितच आहे, तर दुसरीकडे मिरचीला उठाव आहे. यामुळे हिरव्या मिरचीचे दर टिकून आहेत. सध्या बाजारात मिरचीला सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये दर मिळतोय. पावसाचा मिरची उत्पादक पट्ट्याला जोरदार तडाखा बसला, यामुळे उत्पादन कमी झालंय. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक सरासरीपेक्षा कमी आहे. बाजारातील ही परिस्थिती आणखी काही दिवस राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी सांगितलंय. बाजारात दर्जेदार डाळिंबाची आवक खूपच आहे, तर दुसरीकडे अशा डाळिंबाला चांगला उठाव आहे, त्यामुळे दर्जेदार डाळिंबाचा भाव तेजीत आहे. या डाळिंबाचा भाव बाजारात आठ हजार ते दहा हजारांच्या दरम्यान आहे. मात्र बाजारात कमी गुणवत्तेच्या डाळिंबाची आवक जास्त आहे. डाळिंबाला पावसाचा तडाखा बसलेला आहे, त्यामुळे गुणवत्ता कमी झाली आहे. या डाळिंबाला बाजारात सरासरी एक हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. सततच्या पावसाने फळझडही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे बाजारात दर्जेदार मालाचा तुटवडा राहण्याची शक्यता आहे. परिणामी या मालाचे दरही टिकून राहतील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.